नमस्कार. विचार शृंखला, आमुचा देव विठ्ठल, भाग चौथा. विठ्ठल या तीन अक्षरात काहीतरी अलौकिक शक्ती आहे हे नक्की. जी शक्ती ऊन, पाऊस, वारा, थंडी या कशाचीही पर्वा न करता मुंग्यांनी वारुळातून बाहेर यावं तशी लाखो भक्तमंडळी शतकानुशतकं विठूच्या भेटीच्या ध्यासाने पंढरीची पायीवारी करतात. आपल्या सगळ्या संतांनी त्यांच्या विठू माऊलीवर अपार प्रेम केलं. अखंड विठुरायाचं नाम त्यांच्या मुखातून स्त्रवलं. असं म्हणतात की कलियुगात नामाचा महिमा अपार आहे. नाम हाच कलियुगातला भगवंताचा अवतार आहे. ज्याला स्वची प्रगती करून घ्यायची आहे, अंतरंगातल्या चैतन्याला जाग आणायची आहे, त्याला विठू नामाशिवाय अन्य पर्याय नाही. नामसाधना हा महापवित्र यज्ञ आहे. त्यामुळे नामसाधनेकडे कुणीही कधीही पाठ फिरवू नये. भगवंताचं नामस्मरण हा कलियुगातला सर्वश्रेष्ठ मार्ग आहे. पण या नामाचं एक शास्त्र आहे, जे शास्त्र ज्ञानेश्वर माऊलींनी त्यांच्या आकाराने लहान पण अर्थाने महान अशा हरिपाठाच्या 28 ओव्यांमध्ये सांगितले. सर्वसामान्य माणसाच्या सगळ्या दुःखांचं हरण करतो तो हरी. राम म्हणजे सगळ्या सुखांचा आराम. गोविंद सगळ्या इंद्रियातून स्वानंद प्रकट होतो, त्या स्वानंदाला म्हणतात गोविंद. विठ्ठल जो अवघ्या विश्वात भरून राहिलाय आणि ज्याच्यात अवघं विश्व सामावलंय तो विठ्ठल. म्हणूनच राम, हरी, गोविंद, विठ्ठल या देवांच्या नावात दिव्यत्व आहे. ते दिव्य नाम आहे. दिव्य नामाच्या दिव्य विचार लहरी वातावरणात निर्माण करण्याचं, त्या विचार लहरी सातत्याने टिकवण्याचं काम हरिनाम करतं. नाम हा संतांनी लावलेला एक फार मोठा शोध आहे. तुकाराम महाराज असं म्हणतात, संत एकांती बैसले, सर्वही सिद्धांत शोधिले, ज्ञानदृष्टी अवलोकिले, सार काढिले निवडोनी. ते हे हरीचे नाम सर्व पातका करी भस्म, अधिकारी उत्तम आणि अधम चारी वर्ण नरनारी.
भगवंताच्या सानिध्याशिवाय, त्याच्या भेटीशिवाय माणसाला जीवनात समाधान मिळणं शक्य नाही. भगवंताच्या सानिध्यासाठी त्याच्या अनुसंधानात नित्य राहायला पाहिजे. भगवंताच्या नामाने भगवंताचं अनुसंधान साधता येतं. या अनुसंधानासाठी प्रपंचाकडे, प्रपंचातल्या कर्तव्याकडे पाठ फिरवावी लागत नाही. प्रेमाने, आवडीने भगवंताचं नाम घेतलं तर भगवंत माझ्याजवळ किंबहुना माझ्यातच आहे याची साक्ष पटते. उंबरठ्यावर पणती ठेवली तर पणतीचा प्रकाश घरात आणि बाहेर दोन्ही ठिकाणी पडतो. तसं ओठांवर नित्य नाम असलं की अंतर्बाह्य नामाचा प्रकाश पडतो. नामजपासाठी काळ, वेळ, जागा यांची कसलीही बंधनं नाहीत. नामस्मरणाचा अधिकार आपल्यातल्या प्रत्येकाला आहे. नामस्मरणाचे खूप फायदे आहेत. नामस्मरणामुळे शारीरिक आणि मानसिक आजार बरे होतात. नामस्मरणामुळे संकट आणि दुःख यावर मात करण्याची शक्ती मिळते. नामस्मरणामुळे सुख, शांती, समाधानाची प्राप्ती होते. नामस्मरणामुळे प्रत्यक्ष भगवंताची प्राप्ती होते. नामस्मरणामुळे चारी मुक्ती प्राप्त होतात. म्हणून ज्ञानेश्वर माऊली त्यांच्या हरिपाठात आपल्याला सांगते, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.